खासदार संजय राऊत यांची Patrakar Parishad पार पडली असून त्यांनी आज कोणत्या मुद्द्यांवर नवीन चर्चा केली ते पाहूया.
सुनावणी होऊ द्या ना. शिवसेनेवर अन्याय झालेला आहे आणि तो अन्याय कोणी केला? गृहमंत्री अमित शाह, देशाचा निवडणूक आयोग, महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष. त्याच्यामुळे न्याय मागण्यासाठी सर्वोच्च न्यायालयातच आम्हाला जावं लागलं. मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्याकडनं आमच्या अपेक्षा होत्या, पण तेही न्याय देऊ शकले नाहीत. त्याच्यामुळे आता आज सुनावणी आहे, आम्ही चांगल्याची अपेक्षा करतो. बोला.
नाही राऊतसाहेब, शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी आधी सुप्रीम कोर्टात लेखी सबमिशन तुमच्या पक्षाच्या वतीनं देण्यात आलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, तुमच्या पक्षाचं असं म्हणणं आहे की कोर्टाचा निर्णय येईपर्यंत धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याची मागणी तुम्ही केलेली आहे.
बघा, धनुष्यबाण बेकायदेशीरपणे शिंदे गटाला देण्यात आलं. कोणी दिलं? तर निवडणूक आयोगाने दिलं. निवडणूक आयोगाने आधार का घेतला? पक्ष आधार घेतला नाही, तर विधिमंडळात त्यांचं बहुमत आहे. विधिमंडळातले त्यातले काही आमदार पराभूत झाले, लोकसभेतले त्यांचे खासदार पराभूत झाले. ज्यांच्या आधारावर हे चिन्ह आणि पक्ष दिलं, विधिमंडळ पक्षाच्या बहुमताच्या आधारावर, संसदीय पक्षाच्या, त्यातले बहुसंख्य लोक पराभूत झाले. मग तो आधार कुठे? त्याच्यामुळे नव्यानं सुनावणी होऊन जी मागणी पक्षाने केलेली आहे की हे चिन्ह गोठवायलाच पाहिजे, धनुष्यबाणावर त्यांचा काही अधिकार नाही. आम्ही न्याय आणि सत्य याचा विजय होईल याची अपेक्षा करतो.
राऊतसाहेब, तुम्ही यापूर्वी बघितलं तर चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते.
नाही बघा, एक लक्षात घ्या, एक नाही, मी काही बोलणार नाही.
त्यांच्या कार्यकाळात बरीचशी सुनावणी पार पडली. आता भूषण गवई आहेत.
तुम्ही न्यायालयीन प्रक्रियेवरती प्रश्न विचारणं चुकीचं आहे. न्यायालयीन प्रक्रियेवरती तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारू शकत नाही, कारण शेवटी आम्ही काहीतरी राजकीय लोक एक भूमिका मांडतो आणि ती योग्य नसते. मग आम्हाला जरी बरं वाटत असलं तरी न्यायालयावरती ज्याच्यावर सुनावणी सुरू आहे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं मत व्यक्त करू नये, हे पथ्य पत्रकारांनी पाळणं गरजेचं आहे. आम्हाला वाटतं आमच्यावरती अन्याय झाला, आम्ही न्याय मागतो.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की जनसुरक्षा विधेयकासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की विधेयक न वाचताच काही जण विरोध करता आहेत आणि कडव्या डाव्या विचारसरणीला नकळत पाठिंबा देण्यासारखा हा विरोध आहे.
बघा, देवेंद्र फडणवीस हे मी असं बोलणार नाही, ते मुख्यमंत्री असल्यामुळे शहाणे आहेत.
आणि सत्तेपुढे शहाणपण नसतं. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत म्हणून शहाणे आहेत किंवा मिस्टर अमित शहा हे गृहमंत्री आहेत म्हणून शहाणे आहेत. ते मूळचे शहाणे नाही आहेत. सत्तेवरती बसलेत म्हणून ते शहाणे आहेत आणि म्हणून त्यांचं ऐकलं जातं, छापलं जातं आणि ऐकलं जातं. डावे कडवे वगैरे सोडून द्यावं. का असतं डावे? डावी विचारसरणी असू शकत नाही का? आम्ही या डाव्यांविरुद्ध लढलेलो आहोत. शिवसेनेची स्थापना ही मुंबईमध्ये कडवट डाव्या विचारसरणीविरुद्ध लढून आम्ही शिवसेनेची उभारणी केली बाळासाहेबांनी. तुम्ही डावे कडवट, अमुक कडवट, आता या देशामध्ये जगभरामध्ये डावी विचारसरणी आहेच. रशियामध्ये आहे, रशियामध्ये आहे, त्यानंतर अनेक इतर चीनमध्ये आहेत कम्युनिस्ट, अर्मेनियामध्ये आहे, युक्रेनमध्ये आहे. डावी विचारसरणी जगभरात आजही आपापल्या पद्धतीनं काम करते. आणि हिंदुस्थानचं म्हणा तर देवेंद्र फडणवीस यांनी कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचं नाव ऐकलंय का? नसेल ऐकलं तर त्यांचा इतिहास पहा. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी या देशात कम्युनिझम आणला, डावी विचारसरणी आणली. सुभाषचंद्र बोस हे सुद्धा डाव्या विचारसरणीचे होते, ज्यांचा पुतळा मोदींनी बसवला आणि त्याने हातात शस्त्र घेतलं होतं. कॉम्रेड रणदिवे, अहिल्या रांगणेकर या सगळ्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्रामध्ये मोलाची कामगिरी बजावली. भारतीय जनता पक्ष नव्हता. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये डावे होते, संघ आणि भाजपा नव्हता. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, क्रांतीच्या कामामध्ये भगतसिंग डाव्या विचारसरणीचा होता, कम्युनिस्ट होता. कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे मिरज बॉम्ब खटल्यातले मुख्य आरोपी, ज्यांनी ब्रिटिशांवर टाकण्यासाठी बॉम्ब निर्माण केले. सेनापती बापट हे डाव्या विचारसरणीचे होते. त्यांना काय इतिहास माहिती आहे? यांना विषय काय माहिती आहे? यांना माहिती आहे का? कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे हे या जगातले एक मराठी माणूस, सन्माननीय कम्युनिस्ट होते. आम्ही त्यांच्या विरुद्ध लढलेलो, आम्हाला माहिती आहे. अहिल्या रांगणेकर, कॉम्रेड गंगाधर रेड्डी, तारा रेड्डी ह्या डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये, मराठी माणसाच्या लढ्यामध्ये मुंबई महाराष्ट्राला मिळावी म्हणून जबरदस्त योगदान आहे. भारतीय जनता पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या पूर्वजांचं, वैचारिक पूर्वजांचं महाराष्ट्राच्या लढ्यात आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कोणतंही योगदान नाही आणि त्यांच्या अनेक पट योगदान डाव्या चळवळीचं आहे. फॉरवर्ड ब्लॉक जो सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केला हा डाव्या विचारसरणीचा विचार मानणारा पक्ष होता फॉरवर्ड ब्लॉक. हे त्यांना माहीत नसेल तर मी त्यांना शिकवणी द्यायला तयार आहे.
राऊतसाहेब, आणखी एक विषय.
आणि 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 ज्या वीरप्पनच्या मुलीला भाजपात प्रवेश दिलेला आहे, ज्या वीरप्पनच्या मुलीला भाजपात प्रवेश दिलेला आहे बरं का, तो एक नक्षलवादी होता आणि तो डाव्या विचारसरणीचा होता. देवेंद्रजी, अभ्यास करा.
प्रवीण गायकवाडांवर जो हल्ला झालाय, भाजपने आता ते म्हटलंय की आमचा काही त्यात हात नाहीये.
भाजपचाच संबंध आहे. ते जे आरोपी आहेत सगळे ते भाजप नेत्यांच्या आसपास त्यांचे व्हिडिओ आणि फोटो आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तुम्ही डाव्या विचारसरणीवरती दोष देताय ना की डावी विचारसरणी अमुक तमुक. मग काल प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला जो झाला, ज्या पद्धतीने हल्ला झाला, हे भारतीय जनता पक्षानं पोसलेले डावे होते. आता जनसुरक्षा कायदा तुम्ही लावणार आहात का या लोकांवर? महाराष्ट्रात कुठेही कोणीही कोणाला मारतोय, धरतोय, सामाजिक कार्यकर्त्याला, हा राजकीय कार्यकर्त्याला, बाहेर फिरायला कार्यकर्त्यांना भीती वाटते राजकीय. या भाजपच्या गुंड टोळ्या कधी कोणावरती हल्ला करतील याचा भरोसा नाही. या महाराष्ट्राचं गुंडाराष्ट्र करून टाकलंय फडणवीसांच्या राज्यामध्ये.
पण राऊतसाहेब, या प्रकरणात फडणवीस सतत म्हणता आहे की आंदोलन करण्यावर बंदी घातलेली नाही, आंदोलन करू शकतात, आंदोलनाचा अधिकार कायम राहील, मग तो विरोधी पक्ष असतील किंवा संघटना असतील, पण ज्यांचे नक्षलवाद आणि एकूण शहरी नक्षलवाद, माओवाद यांच्याशी संबंध आहे अशा संघटनांना बॅन केलं गेलं.
हे तुम्ही ठरवणार ना. बघा, जसं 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 आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्यांवरती PMLA कायद्याअंतर्गत खोटे गुन्हे दाखल केले, संबंध जोडले गेले बनावट पद्धतीनं, तोच जनसुरक्षा कायदा आहे. तुमच्या सरकारमध्ये एवढी हिंमत आहे आणि तुम्ही एवढे पोलीस पोचलेले आहात, खाकी वर्दीतले तुम्ही अतिरेकी पोचलेले आहात, खाकी वर्दीतले नक्षलवादी तुमच्याकडे आहेत. हा, ते कोणाचाही संबंध कोणाशी जोडतील हो? देवेंद्र फडणवीसांनी राज्य कसं करावं आणि कसं केलं जातं हे जेवढं त्यांना माहिती आहे तेवढं माझ्यासारख्या माणसाला कधी सत्ता न भोगताही हे कसं राज्य करतायत हे सांगू शकतो.
राऊतसाहेब, नेहमीचाच महाराष्ट्रातला विषय ठाकरे बंधू एकत्रीकरणाचा. काल आदित्य ठाकरेंनी असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येतील या भीतीनं कदाचित भाजप आगामी महापालिका निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न करू शकते आणि तीन लोक सत्तेवर आहेत त्यामुळे काहीतरी गडबड होऊ शकते.
नाही, आदित्य ठाकरे यांनी केलेलं विधान योग्य आहे.
उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येतात या भीतीनं महानगरपालिकेचा जे शेड्यूल होतं ते बदलायचं चाललेलं. ऑक्टोबर महिन्यात जिल्हा परिषद, नोव्हेंबर महिन्यात नगरपालिका आणि डिसेंबर महिन्यात महानगरपालिका घेण्याचं शेड्यूल निवडणूक आयोगानं ठरवलं होतं. पण वरळीतल्या विजय मेळाव्यानंतर मुख्यमंत्र्यांकडून सूचना गेलेल्या आहेत, शेड्यूल पुढे ढकलायला ही भीती आहे.
प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याच्या भारतीय जनता पार्टीशी काही संबंध नाही असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. तर अधिवेशनाचा शेवटचा आठवडा आणि उद्धव ठाकरेंवरूनही त्यांनी त्यांचं मत मांडलंय.
प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. परंतु दीपक काटे यांनी प्रवीण गायकवाड यांच्याबद्दल व त्यांना त्या ठिकाणी शाई फेकणे किंवा वंगण फेकणे वगैरे जे काही घटना केली आहे ही चुकीची आहे. दीपक काटेने केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, बुके द्यायला आला तर फोटो काढले, पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही आणि आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाडसोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही आहे.
ज्या प्रकारे शरद पवार किंवा सुषमा अंधारे यांनी टीका केली ती पाहता असं वाटतं की त्यांना राजकीय कावीळ झाली की काय, असं खोचक वक्तव्य परिणय फुके यांनी केलं. तर भारतीय जनता पार्टीची वाढ आणि लोकांचा ओढा यावरही त्यांनी चर्चा केली.
ज्या प्रकारे आज माननीय शरद पवार साहेब असतील किंवा सुषमा अंधारेजी असणार, यांनी ज्या प्रकारे टीका केली, मला असं वाटतं की त्यांना काळवीट झालेला आहे आणि ते कोणत्याही याच्यात काही झालं तर भाजपनीच केलं असं त्यांचा दृष्टिकोन आहे आणि कोणताही विषय आला तर त्यात भाजपवर टीका करण्याशिवाय त्यांनाही मला असं वाटतं झोप येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं याला राजकीय रंग न देता कोण आरोपी आहे, कोणी त्यांच्यावर हल्ला केला याचा शोध घेऊन लवकरात लवकर त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला जोही दोषी असणार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या वेगाने विस्तार होत आहे. आज मुंबईत या संदर्भात एक महत्त्वाची बैठक होत असून या बैठकीत आगामी पक्षप्रवेशाबाबत सविस्तर चर्चा होणार असल्याची माहिती आशिष जयस्वाल यांनी दिली. तर संजय गायकवाड यांचं वर्तन समर्थनीय आहे असं देखील मत त्यांनी व्यक्त केलं.
माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या प्रगतीसाठी, शिवसेनेच्या बळकटीकरणासाठी आम्ही काम करत आहोत. एका ध्येयाने आणि एका विचाराने आम्ही सर्व एकत्रित आलो आणि आज आपण पाहता की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू आहे, लोकांचं खूप आकर्षण आहे आणि म्हणून आज आमची बैठक देखील आहे आणि कोर्टाच्या निकालासाठी आम्ही कधी काही खूप जास्त चिंता केली नाही, कारण की आहे त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये समोर जाण्याची आमची तयारी आहे.
हो, संजय गायकवाड आणि शिरसाट प्रकरणात शिवसेनेवर कुठेतरी प्रतिमेवर सरकारचा परिणाम होतोय असं म्हणतात. काही समज देण्यात आलेली आहे का वरिष्ठांकडून?
या संदर्भामध्ये मला माहिती नाही, परंतु मला असं वाटतं की देशात राहणाऱ्या कुठल्याही राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी एक वर्तणूक आणि वागणूक करताना थोडंसं संयम बाळगला पाहिजे, कारण लोकप्रतिनिधी हा लोकांचा प्रतिनिधी म्हणून त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो आणि भविष्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या आयुधांचा वापर करून शेवटी समोरच्या माणसाची चूक असली तर त्या चुकीला योग्य तो त्याला शिक्षा दिली पाहिजे. परंतु काही लोकांना थोडंसं कधीकधी राग अनावर होतो, त्यामुळे कधीकधी अशा अनुचित घटना घडतात. पण मला असं वाटतं की प्रत्येकाने या दृष्टीने काळजी घेऊन प्रयत्न करायला पाहिजे.